डॉक्टर स्वप्नील दिनेश चौधरी यांना कार्यभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सन दोन हजार व दोन हजार एक मध्ये राष्ट्रीय शिक्षण मंडळाच्या टिळक आयुर्वेदा महाविद्यालयातून पुणे विद्यापीठाची बी ए एन एम परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यापीठाच्या आयुर्वेद महाविद्यालयातून एम डी ही पदवी प्राप्त केली. डॉक्टर स्वप्नील चौधरी यांनी दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आयुर्वेदावर अनेकदा रिसर्च करून आयुर्वेदाचे काय फायदे आहेत याची माहिती आयुर्वेद महाविद्यालयात जाऊन मार्गदर्शनाद्वारे दिली. डॉक्टर स्वप्नील चौधरी यांच्या आयुर्वेदातील व्यावसायिक संशोधन व सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाची दखल घेत राष्ट्रीय शिक्षण मंडळाचे टिळक आयुर्वेद महाविद्यालयाच्या बाराव्या वर्धापन दिनी सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी कार्यभूषण पुरस्काराने डॉक्टर स्वप्नील चौधरी यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी आयुर्वेद संचालक डॉक्टर रमण गुंगळारकर, मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर भालचंद्र भागवत, सचिन राजेंद्र हुपरीकर तसेच राष्ट्रीय शिक्षण मंडळ पुणे यांच्या अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. गेली पंचवीस वर्षाची तपश्चर्या केल्यानंतर मला हा पुरस्काराचा फळ मिळाला असल्याचं डॉक्टर स्वप्नील चौधरी यांनी सांगितले.
दोन हजार साली मी बी एम एस शिक्षण पूर्ण केलं टिळक आयुर्वेद महाविद्यालयामधून. नंतर पदव्युत्तर अभ्यासक्रमही केला काय चिकित्सेमध्ये, एम डी काय चिकित्सा केला. त्यानंतर क्लिनिकल रिसर्चमध्ये मी अभ्यासक्रम पुढे चालू चालू ठेवला. त्याच्यानंतरही बरेचसे क्लिनिकल रिसर्च हे चालूच होतं माझ्या आयुष्यामध्ये. त्यानंतर मी रिसर्च क्षेत्रामध्ये पुढे जाण्याचा निर्धार केला. मग M G M medical college Kamothe येथे मी आयुर्वेदावर रिसर्च केला. वनस्पतींचा वापर करून एच आय व्ही एड्सच्या रुग्णांवर आपण कशी ट्रीटमेंट करू शकतो याचा आम्ही एक प्रोटोकॉल तयार केला. त्यानंतर मी पोद्दार आयुर्वेद रुग्णालय वरळी येथे आम्ही क्लिनिकल ट्रायल्स घेतले काही औषधांचे. त्याचबरोबर काही तिथे ऑलरेडी चालू असलेले प्रोजेक्ट्स होते त्यातभरही मी हातभार लावला होता. त्याच्या व्यतिरिक्त मी तिथे डायबिटिक रेटिनोपॅथीवर थोडंफार इनिशियल काम केलं. दोन हजार दहा साली मला पहिल्यांदा Tata Institute of Fundamental Research इथे आयुर्वेद फिजिशियन म्हणून एक अपॉर्च्युनिटी मिळाली आणि तिथून माझा हा रिसर्चचा प्रवास द्विगुणित झाला. त्यात पहिले आम्ही प्रकृती परीक्षण, नाडी परीक्षण ह्या विषयावर बऱ्याचशे क्लिनिकल ट्रायल तिथे घेतले. तिथे आम्ही एक कटिबस्ती, पंचकर्म यावरही आम्ही प्रयोग केले आणि त्यातला एक प्रकार म्हणजे प्रकृती परीक्षण ए I tools वापरून दोन हजार पंधरा साली एक आम्ही रिसर्च पेपर पब्लिश केला आणि तो जर्मनीला केल्याने तिथे मला अवॉर्डही मिळाला. त्यानंतर भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर आणि एम यू एच एस यांच्या एकत्र टायअप असलेला एक प्रोजेक्ट आम्ही टी I F आरला कंटिन्यू केला नाडी परीक्षणावर. म्हणजे पूर्वी कसं वैद्य हा मॅन्युअली हाताने नाडी बघायचे आणि मग त्याची प्रकृती सांगत होते. आता आम्ही तेच ए I tool वापरून त्या वैद्यांची नाडी आणि मशीनने सांगितलेल्या नाडीचा कोहेरन्स म्हणतो, म्हणजे दोघांचं साम्य किती आहे हे शोधून काढलं. हाच प्रोजेक्ट आम्ही कंटिन्यू कोविड दोन हजार वीस पर्यंत आम्ही हा कंटिन्यू केला. याच्या व्यतिरिक्त छोटे छोटे बरेच प्रोजेक्ट आम्ही टी I F आरला चालू ठेवले होते. त्यानंतर पूर्णतः म्हणजे पंचवीस वर्ष झाल्यावर बरीच मेहनत झाल्यावर हा अवॉर्ड मिळताना मला अतिशय आनंद होतोय की माझं मूळ जिथे आहे, जिथून मी शिक्षणाचा सुरुवात केली, जिथे मी पहिल्यांदा आयुर्वेदाचा पहिला श्लोक पाठ केला, त्याच संस्थेमध्ये मला अवॉर्ड मिळतोय आणि त्याच माझे गुरुजन तिथे अवेलेबल आहे, तिथे आहे माझ्यासमोर, त्याचा मला खूप अभिमान वाटतोय. हा, थोडक्यात तात्पर्य असं की पूर्वी जसं विचार पंधरा वर्षापूर्वी लोक विचार करत होते की आयुर्वेद हे लुप्त झालंय, पण तसं नाहीये. आता सध्या लोकांना आयुर्वेदाची अत्यंत आवश्यकता आहे. आयुर्वेदात लिहिलेल्या दिनचर्येची आवश्यकता आहे, आयुर्वेदात असलेल्या औषधांची आवश्यकता आहे. नॅचरल प्रोडक्ट्स जे मार्केटमध्ये आहेत, तेल, साबण, शॅम्पू या सगळ्या नॅचरल ऑर्गॅनिक गोष्टींची आवश्यकता आहे. तसं त्यामुळे आयुर्वेदाचा जो प्रगत अवस्था परत येण्याची वेळ आलेली आहे. आता जसं काही लोकांच्या मते आयुर्वेद स्लो आहे असं म्हणणं आहे. आता याच्यात मूळ रुग्णाला काय हवं असतं की मला बरं व्हायचं. मग ह्या बरं होण्याचे दोन पद्धती, एक म्हणजे एक ऍक्टिव्ह डिसीज असतो की जेव्हा तो अतिशय गंभीर आजारी असतो, त्याला इमर्जन्सी ट्रीटमेंट आपण म्हणतो. आणि काही व्याधी असे तर जिथे चिरकाळी असतात, म्हणजे वर्षानुवर्ष आयुष्यभर, जसे गुडघेदुखी, कंबरदुखी हे प्रकार असतात. आता गुडघेदुखी, कंबरदुखी जे चिरकाली व्याधी येतात याला आयुर्वेदाशिवाय सोल्युशनच नाही आहे. आता तुम्ही जर विचार केला की इमर्जन्सी मेडिसिन्स, आता इमर्जन्सी मेडिसिन्स मध्ये आयुर्वेदामध्ये पूर्वी लिहिलंय, पण आता ते वापरलं जाऊ शकत नाहीये, कारण तेवढं ते अजून स्टँडर्डाइज मेडिसिन अजून आलेलं नाही मार्केटमध्ये. त्यामुळे इमर्जन्सीजला आयुर्वेद सध्या वापरला जात नाहीये. पण मग जो फास्ट इफेक्ट आहे, म्हणजे आता समजा जर कोविड आपण प्रश्न घेतला, कोविडमध्ये सात दिवस तो व्हायरल इन्फेक्शन असतोच, मग तो सात दिवस तुम्ही आयुर्वेदाने बऱ्यापैकी त्यांना मॅनेज करू शकता. मी असं म्हणत नाही की शंभर टक्के रिप्लेस आहे, पण तो बऱ्यापैकी आपण आयुर्वेद तिथे आपण देऊ शकतो. टिळक आयुर्वेद महाविद्यालय ही स्वातंत्र्यपूर्व काय साली सुरू झालेली संस्था आहे. राष्ट्रीय शिक्षण मंडळांना शंभर वर्षाच्या वर झाले आहेत आणि त्यांना दरवर्षी तिथले जे पासआउट विद्यार्थी असतात, या विद्यार्थी पंचवीस वर्ष ज्यांचे आयुर्वेद क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलंय रिसर्चमध्ये आणि अकॅडमिक्समध्ये, त्यांना हा पुरस्कार तो सोहळा ऑर्गनाईज वर्धापन दिनाच्या दिवशी करतात आणि एकाला ते सगळ्यांच्या सीव्ही मागून एक जो निवड करतात. हा, ज्या संस्थेने मला आयुर्वेदासाठीचे बीज तिथे दिले, त्यांनी मला आयुर्वेद कसं आहे ते समजवलं, त्यांचा मी ऋणी आहे. इथले आमचे जे गुरुजन आहेत, शिक्षक आहेत, ज्यांनी मला याची पाऊलवाट दाखवली, त्यांचा मी आजन्म आभारी आहे. आणि ह्या अवॉर्डसाठीचा मी मानकरी ठरलो आहे, तर ज्यांनी हे घडवून आणलं त्यांचा मी आभार मानतो.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.